ते काय करते, अलर्ट देते. हे त्याचे व्हिडिओ आहे. याचं छान आहे की अर्धा पाऊण तास आधी ते सांगते विजा कुठं पडणार आहे आपल्याला.
स्पॉट्सही सांगतो.
हो, स्पॉट्स की बाबा एवढ्या. आजकाल मागच्या 8-10 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडण्याचा प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी जीवितहानी आणि काही ठिकाणी पशुधनाची हानीसुद्धा झालेली आहे. तर भारतीय हवामान खात्याचं दामिनी हे जे ॲप आहे, हे दामिनीचं ॲप जर शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि त्याचा वापर केला तर वीज पडण्यापूर्वीची पूर्वकल्पना जी आहे किंवा त्याचा जो अलर्ट आहे तो त्या ॲपहून शेतकरी बांधवाला दिला जातो. तर असंही आव्हान आपण शेतकरी बांधवांना करत आहोत.